नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज विशेष असं खूप काही आहे मित्रांनो. तुमच्या लाडक्या ब्लॉगरचा आज बर्थडे आहे आणि हा बघा तुमचा ब्लॉगर बाहेर एंट्री करत आहे. चल <laughs> तुमचा फेमस आणि लाडका ब्लॉगरचा आज हॅपी वाला बर्थडे.
लाडका व्लॉग
आणि बघा इंजिनियर साहेब हॅपी बर्थडे, सगळ्यांना एका एका हॅपी बर्थडे म्हणतो. चला मित्रांनो, तुमच्यातर्फे हॅपी बर्थडे म्हणले तुमच्या ब्लॉगरला. चला तर आज सकाळपासून छान मस्त सेलिब्रेशन चाललंय. सकाळपासून सगळं विशेष चाललेत. खरं ठरवलं की चला आज इंजिनियर साहेबांना फिरून आणूया. तसं तर आपल्याला कायम फिरवत असतात, त्यामुळं चला मी आज त्यांना फिरायला नेणार आहे. तर आपण चाललेलो आहे मल्लिकार्जुनला. चला तर मित्रांनो सुरू करूया आपले.
The family.
चला तर मित्रांनो सुरू करूया आपली the family tour.
मित्रांनो पोचलेलो आहे आणि चला, हे तुम्हाला सुद्धा अनुभवत असेल ना बघा, हे स्पीकर आल्यापासून नुसतं बाजारात गेलं की क्याव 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 सुरू असतंय.
होय, सुरू होते.
खरं ठीक आहे, एक अर्ध्या तासात आपण इथं आलोय. आणि सारथ्य कोणी केलं आपलं? संजना मॅडमनी सारथ्य केलेलं आहे. आणि देत संजना मॅडमकडे मी सा कायम देत असतो गाडी बघा, म्हणजे तुम्ही बघितलं असेल आणि तुम्हीही देत जावा मित्रांनो, विश्वास ठेवत जावा.
कशी मारली मी गाडी? होय होय
पाडतील एक दोनदा, खरं ठीक आहे, आपण कॉन्फिडन्स दिला नाही तर कसं चालेल. बघा सोमवार आहे त्यामुळं जत्रा आहे खूप चांगली. आणि पाठीमागं बघितलं असेल तुम्ही शॉर्ट, खूप छान परिसर आहे, डोंगर परिसर आहे मल्लिकार्जुनचा आपला. आता हिस्टॉरिकल काय सांगत बसणार नाही कारण कॅज्युअल ब्लॉग आहे ना संजना.
होय होय कॅज्युअल आहे.
आमचं कसं आजचा प्रवास वगैरे सगळा बघायला मिळेल, मज्जा मस्ती बघायला मिळेल. आणि पायऱ्या चढणार आहे बघा आम्ही. अलीपरीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल होय ना संजना, कशी आमची मज्जा झालेली तिरुपतीची.
होय होय,
आणि त्यानंतर पहिल्यांदा त्यानंतर फुल डाएट आम्ही केलं आहे होय ना, वजन कमी केलं आहे,
फुल नाईट केलंय, फुल वर्कआउट सुरू केलाय मित्रांनो, कारण त्या दिवशी कमनोक.
आमची स्ट्रेंथ एंड्युरन्स सगळं वाढवलं हो का.
होय,
एवढं चढायचं आहे आपल्याला वर, बघा इथून दिसते का? ओके, तर संपूर्ण आमची ताकद लागणार आहे. किती त्रास होतोय हे तुम्हाला दाखवतो, चला.
चला तर मित्रांनो तिथून पुढे आल्यानंतर बघा इथं फ्रीमध्ये दूध आणि ताक, दूध आणि खिचडी, त्याबरोबर लाडू आणि चहा असं मोफतमध्ये सर्व भाविकांना वाटायला लागलेत. तर आम्ही सुद्धा आस्वाद घेतलाय. बघा इकडे बघा, मस्तपैकी आम्ही घेतले खायला सोबत.
आता हे कुठं खाणार आहे? वर जाऊन, वर जाऊन खाणार.
आपण वर गेल्यावर खाणार आहे, वर जाऊन खाणार आहे. खरं तर आम्ही घेतलाय नाश्ता, खरं सुरुवातीलाच इथं मिळालाय, त्यामुळं भारी लागते खरं असं. चला बघा गर्दी आता, चला वर चढायला सुरू करूया.
चला मित्रांनो, चढायला सुरुवात केली आहे. परिसर बघा कसा आहे, नाद खुळा होय ना, खतरनाक.
खतरनाक नाद खरा लय भारी.
आणि अगेन चढतानाचा आपला नेहमीचा फॉर्म्युला, गडबड करायची नाही, जसं खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, तसं पायऱ्या चढताना कधीही एक्साइट व्हायचं नाही, गडबड करायची नाही.
नाही नाही कॉपी करायची नाही, तसंच फास्ट नाही नाही.
आणि परिसर असं असल्यावर काही गरजच नाही ना.
होयच की, मस्त आहे.
चला, मी असं वाटतंय बघा मध्ये मध्ये सगळे.
चला ए घ्या, होय आम्ही इथंच वाटायला लागले की.
चला
हे घ्या दादा.
इकडे घ्या
हा
बघा, असं सगळेजण मध्ये मध्ये प्रसाद वगैरे वाटतात, फक्त तुम्ही या.
वाटायले. होय मस्त वाटायले खरं आहे ना, एकदम भारी.
होय ना संजना? हो. चला मित्रांनो बघा, पाचच मिनिटं झाली आणि दमले. मी दमलेलो नाही, माझ्या बोलण्यावरनं जाणवत असेल. खरं ही हे बोलून दाखव चल,
अहो यांचं रोज रनिंग आहे, आमचं रनिंग नाही, आमचं नुसतं वर्कआउट सुरू आहे.
किती एवढं चढलं दिसतंय का खाली बघ, जवळ आले काय नाही. आणि ही दमलंय बघा लगेच.
काय दुकान
कशाचा व्यायाम करतेस? हा
रनिंगला यायला पाहिजे तुमच्याबरोबर.
व्यायाम करतेस की खरं? एन्ड्युरन्स कसा वाढणार तुझा? हा
काय माहिती दम लागतोय.
मेकअप करून येऊ नका, मेकअप उतरलेला दिसला का नाही आपल्याला रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या महिला भगिनींचा मेकअप उतरताना दिसतोय.
मेकअप उतरलेला दिसणार. आपण मेकअप करतच नाही, आपण ओरिजिनल आहे,
होय खरोखर आहे. चला नाही खरोखर आहे, चेष्टा नाही म्हणत.
खरोखर आहे.
संजना आमची कधी मेकअप करत नाही, ज्ञानडी करते बघा ज्ञानडी.
नाही
चला उठा की, पाच मिनिटात थांबल्या संजना. दम लागलाय? मला दम नाही लय लागलेला खरं, घाम बघा. संजना कॅमेरा दा, घामेर लय पूर्ण. काय होतंय संजना, काय होतंय?
हा धडधडते, दम लागल्याला तर वाटतंय. कॅमेरा असा शेक शेक व्हायला लागलाय असं होतंय खरं. बघा खरं इकडचा व्ह्यू बघितला की कंटाळा जातोय. आणि जराच राहिलंय ना, थोडंसंच आहे, थोडंसंच आहे मित्रांनो. आता
एका दमात चढायचं होतं.
एका दमात चढायचं होतं खरं, मला दम लागल्यामुळे थांबलोय. खरं आजीबाई सुद्धा चढतात बघा ह्या वयात, मग आपल्याला कसं वाटलं पाहिजे बघा. आजी वय बघा त्यांचं, आणि चालतात आणि उतरलायत बघा, उतरायला लागलेत.
थोडं थांबूया आणि चालायला सुरुवात करूया.
वर पोचलोय किती पंधरा मिनिटात ना,
पंधरा मिनिटात. हो,
पंधरा पंधरा मिनिटात मॅक्स पोचतोय आपण. बघा तिकडून आलो आणि चालत आलो पुढं की इथून दर्शनाला वर जायचं आहे. आणि व्ह्यू बेस्टच आहे ॲज युजल. नादखुळा. चला दर्शन करूया आधी. चला मित्रांनो, दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं. विशेष म्हणजे आतलं जे आपलं शिवलिंग आहे खूप छान मस्त वाटतं.
विशेष म्हणजे
खूप वेळ काय होतं की आपण खूप लांब लांब जातो तर देव आपल्या जवळच असतो है ना.
होय,
आणि अशा प्रकारची प्रचिती तुम्हाला इथं आल्यानंतर जाणवेल. त्यामुळं अजूनही तुम्ही या परिसराच्या पन्नास साठ शंभर किलोमीटर एरियात असाल आणि अजून जर दर्शन घेतलं नसेल मल्लिकार्जुनचं तर नक्की या आणि दर्शन घ्या. तेच आध्यात्मिक आत्मीय समाधान तुम्हाला इथं मिळेल.
मस्त खरोखर मिळेल.
आणि खूप पुरातन असं वाटतंय, म्हणजे खूप छोटे छोटे गुहा आहेत ना आणि त्याच्यातून आत आपण जातो, खूप मस्त वाटतं.
गुहा आहे.
चला आता आम्ही वर निघालोय डोंगरा डोंगरावर जाऊन जे काय डब्यातनं आम्ही आणले ते खाणार होय ना संजना?
होय होय,
चला मस्त खरं व्ह्यू बघा मित्रांनो, खतरनाक. पुढं इस्लामपूर कुठे आहे
कसलं भारी दिसतं. इस्लामपूर कुठे? दूर आहे तिकडे, साखराळा असणार ते.
बघा, जे धूर हां इकडे इकडे हो का, ती दत्त टेकडी दिसते, छोटे जी दिसते टेकडी ती दत्त टेकडी, आणि त्याच्या खड कडाला जे पांढरं पांढरं दिसतंय ते आहे इस्लामपूर.
हीच की इस्लामपूर का? हा, ते इस्लामपूर.
बऱ्यापैकी सगळ्या सगळ्या म्हणता येणार नाही खरं, वाळवा तालुका दिसतोय. एक वीस तीस टक्के वाळवा तालुका तुम्हाला इथून पाहायला मिळेल. चलो आता वर कुठनं कुठनं जायचं बघायचं. हे असाच रस्ता आहे बघा सगळा वर जायला.
सावली मिळेल आपल्याला खायला. चला तर मित्रांनो, तिथून आपण थोडंसं वरती आलोय. यायला रस्ता पण आहे तिथून आणि असं तुम्ही उंचावून ह्याच्यात सुद्धा येऊ शकताय आणि पायऱ्या पण आहेत. आणि फायनली आम्ही आलो. बघा कसला व्ह्यू आहे. आणि एक अजून मला दिसलं की तिकडच्या गावातले लोक आहेत ती इथनं मधनं मधनं डोंगरांना चढून इकडं मल्लिकार्जुनला येतात, असं पण आहे. आणि इथं बघा आम्हाला कसलं भारी झाड घावलंय. इथं आम्ही आता मस्तपैकी खाणार आहे. होय ना? हो, माणसं सगळीकडे बसलेत बघा, हो का, सगळी अशी छान मस्त वातावरणात निसर्गरम्य. आणि काय व्ह्यू आहे बघा, खतरनाक.
डोंगराच्या पलीकडचं दाखवतो
डोंगराच्या पलीकडचं सगळीकडे डोंगर मस्त असं आणि असली भारी हिरवळ सगळीकडे दिसते का नाही, इतकं छान वाटतंय डोळ्यांना. सगळे अशी बसलेत बघा बऱ्यापैकी सगळे family family छान. आणि पोरं पण आहेत, मुली पण आहेत, कॉलेजच्या मुलं पण आहेत तेवढीच, सगळे मस्त एन्जॉय करायला. चला अहो खाऊया ना आता इथं. चला थांबा दाखवतो तुम्हाला काय काय आणले आम्ही. <laughs> चला तर मित्रांनो आम्ही काय काय आणले तुम्हाला सांगतो. तर हे काय आहे सांगा. हो, भाकरीचे तुकडे.
बघा. वाढदिवसाला वाढदिवशी काय जेवायला घालायला लागले नवऱ्याला भाकरीचे तुकडे, खरं ताज्या भाकरीचे, शिळ्या भाकरीचे नाही.
<laughs> भाकरीचे तुकडे, ताजे भाकरी मी हाय मित्रांनो, शिळी नाहीये.
म्हणजे एवढं एक हे केलंय, उपकार केलाय की शिळ्या भाकरीचे तुकडे नाही.
हा ओ हो, असं काय नाही मित्रांनो, डाएट सुरू आहे.
मीच सांगितलेलं मीच सांगितलेलं
आणि ह्यांना मी सकाळी विचारलं तुम्हाला काय करू आज बड्डे. खरं आमचं सध्या डाएट सुरू आहे, आम्ही भाकरी खातोय, चपाती खात नाहीये. त्यामुळे त्यांनी म्हटले मला आज माझ्या एकट्याचा एकट्यासाठी काही भाजी वगैरे करत बसू नको, आणि भाकरीचे तुकडे केले. त्यांना आवडतात, तुम्हाला आवडतात.
भाकरीचे तुकडे.
माझा सोमवार आहे त्यामुळे मी खिचडी आणल्या बघा, खिचडी आणल्या.
बघा डाएटमध्ये खिचडी चालते का विचारा, सांगा.
नाही चालत, अजिबात चालत नाही, तरी मी पण मी खातोय म्हणून मला दम लागतोय.
तरी खाते ही, ऐकत नाही. हाय कॅलरी हाय कॅलरीज फूड आहे.
<laughs> होय, दही आणि तिथं आपल्याला मिळालेली ही खिचडी आणि पेरू घेतलाय आपण.
आणि दही, खिचडी आणि पेरू घेतलाय मग खायला.
असलं भारी आणि असलं भारी वातावरण, निसर्गरम्य परिसरात.
आणि असा निसर्ग, अशी छान असं वार, वाऱ्याचा आवाज येतोय का बघा बरं. आम्ही शांत बसतो बघा, असं छान वार आहे, झाडातनं वाहणार आहे,
हा <laughs> कसलं भारी वाटायला माहितीये का मित्रांनो.
मस्त वाटायला.
तुम्हाला वाऱ्याचा आवाज आला का कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर या खायला, तुम्ही पण मस्त नाश्ता करायला या.
चला संजना काय केलं एवढा वेळ?
नुसता फोटोशूट आणि व्हिडिओ सगळी मज्जा घेतली, लय भारी वाटलं खरं. पोरं नाहीत काय नाहीत, मस्त मस्त आम्ही दोघं.
बघा असं मस्तपैकी मागे ग्रीनरी आहे, हवा येत होती, केस उडत होते, त्यामुळं त्यामुळं संजय संजनानं फोटोशूट केलंय सगळं, होय ना?
बाकी केसाचा धुळा झाला. होय ना, English Saheb special, birthday special
होय. आणि हिला एक नुसतं स्लो मोशन साठी गोळ्या कर की, गोळ्या करत करत बोल की तुला काय मॉडेल म्हणून उभा केलंय इथं. एक तिला सांगत होतो शॉर्ट घ्यायचा आहे स्लो मोशनला, त्याच्यात दहा पंधरा मिनिटं घालवलीत संजनानं, होय ना?
retake झालं एवढं, मी ह्याला सुद्धा रिटेक घेतलं,
एवढं रिटेक घ्यायला लावलं बघा. चला खरं मस्त माणसं आपलं येतात family बरोबर. बघा अशी लांब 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 जाते, डोंगरावर बसते, फोटोशूट करते. छान वातावरण छान आहे, त्यामुळे मस्त वाटतंय.
जाऊ सुद्धा वाटत.
महत्वाचं जाऊस वाटण झालंय संजनाला.
होय,
बघा तिकडे लांबपर्यंत गेलेत माणसं, आहे का? त्यामुळे जर पावसाळ्यात असं ढगाळ वातावरण वगैरे असेल तर प्लॅन करा, चांगला एक दिवस तुमचा स्पेंड होऊ शकतो. जेवण वगैरे घेऊन या, जेवण करा, निवांत बसा, चटई वगैरे आणा, महत्वाचं काय तर हातरायला. आणि काय हातरलेला संजनाचा स्टोल खाली हातरलेला आणि त्याच्यावर आम्ही बसलेलो.
माझा स्टोल खाल डोक्यात.
झोप खरं मस्त लागली असती, तर झोपलो नाही आम्ही.
होय,
खरं चला आता जाऊया घरी जायचं.
चला चला डॉन आमचा छोटा डॉन जर संध्याकाळी कळाला आम्ही दोघं फिरायला आलोय.
छोट छोट्या डॉनला दाखवणार आम्ही फोटोज.
अशी आग अशी
या मम्मा पप्पा मला नेलं नाही ना असं करून ब्लॅकमेल करणार आहे लगेच.
लय दंगा करणार आहे, दंगा लय काय काय.
चल जाऊया खाली, जाऊया. किती वेळात खाली जातो सांगतो.
चला तर मित्रांनो, आपण फायनली खाली आलोय, एका दमात खाली आलोय, अजिबात आधी मध्ये थांबलेलं नाही खरं बघा.
आणि काय झालं त्यामुळं
आणि खरं माझा पाय असं कत्तर डान्स करायला, थर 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 कापायला लागलाय. झूम केला <laughs> का कापायला लागला स्टॉक, ह्यो पाय पूर्ण कापायला लागलाय, कारण पायऱ्या उतरताना मला
थर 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 संजनाची कायम कायम ओरड असते, लगेच पाय थर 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 कापत असतात.
<laughs> अंक कापतय, हात कापत्यात, हा पाय कापत्यात असं होते खरं.
गाड्या गाड्या बघा केवढी गर्दी.
होय, भरपूर गर्दी झाल्या खरं आता. मग अशी एवढी नव्हती खरं, आता भरपूर झालं. आणि खरं मस्त झालं दर्शन, छान झालं, आल्यासारखं दर्शन छान झालं.
हम्म
आणि तिथं इतकं भारी वाटलं, खूप मस्त आणि निवांत आम्ही टाइम स्पेंड केला. होय ना हो? बरं आमच्या हो ना कसं वाटलं, मेन आमच्या हो ना कसं वाटलं बड्डे, होय का नाही?
मज्जा आली. छान. हिनं आणलंय, आयडिया कोणाची होती?
आयडिया तुमची होती खरं. अं, आणलंय का नाही मी?
मग
<laughs>
मी काय म्हणत असतो हिला कायम,
मला कोण फिरवायला नेत नाही,
तसं नाही खरं माझं काय ड्रीम काय,
फिरणं मग काय
मला उठून गाडीवर बसा म्हणायचं नुसतं.
आयत हा, म्हणजे असं त्यांना कोण नेत नाही.
हां, की मीच सांगायचं की इथं जाव्या तिथं जाव्या.
हा तेवढं मात्र मित्रांनो आहे.
तर हे सुख पुरुषांच्या माणसांच्या नशिबी नसतं, होय ना मित्रांनो?
होय बरोबर,
आपणच प्लॅन करा, आपणच गाडी काढा, चला बसा न्या. तर हे अजून अर्ध कंप्लीट केलं.
अर्ध्या अर्ध्यापर्यंत आलं मित्रांनो.
होय
नेक्स्ट बर्थडे पर्यंत मी नक्की मोठी एखादी प्लॅन करेन.
हां होय, लक्षात ठेवा लक्षात ठेवा.
बघा व्हिडिओ बघा तुम्ही, लक्षात ठेवा एका वर्षानंतर. <laughs> चला तर मित्रांनो आता घरी चाललोय.
चला हां
घरी जाताना खरं अजून शॉपिंग करायची, इंजिनियर साहेबांना गिफ्ट वगैरे घ्यायचंय, काल घेतलंय खरं आज आणि घ्यायचंय. आणि संध्याकाळी तुम्हाला ह्या व्हिडिओचा एंड इथं करतोय खरं. संध्याकाळी जे आम्ही सेलिब्रेशन केले इंजिनियर साहेबांना बर्थडेचं, ते सगळं तुम्हाला त्याचे शॉर्ट पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या शेवटी चला,
कुठं पाहायला मिळतील. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, सायोनारा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय Maharashtra. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aho, happy birthday to you. We are
Wish you many many happy returns of the day.